नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 25 फेब्रुवारी मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक मदतीसाठी महायुती सरकारनं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आजपासून दिला जाणार आहे. फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी 3500 कोटींच्या चेकवर सही केल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 15 फेब्रुवारीला दिली होती. अजित पवार यांनी पुढील आठवड्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील असं सांगितलं होतं. मात्र आठवडा उलटून गेल्यानंतर देखील महिलांना पैसे मिळण्यास सुरुवात झाली नव्हती. यावरून विरोधकांकडून टीका सुरू करण्यात आली. अखेर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आजपासून मिळण्यास सुरुवात होणार असल्याची महिला व बालविकास विभागाकडून माहिती देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडक्या बहिणींनी विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरभरून मतदान केले. यामुळे महायुती सरकारला दणक्यात विजय मिळवता आला. यानंतर आता राज्य सरकारने महिलांवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. होळीच्या निमित्ताने रेशन दुकानातून साड्यांचे वाटप होणार आहे. अंत्योदय शिधापत्रिका धारक महिलांना साड्या दिल्या जाणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सामान्यांना घर बांधकामासाठी 600 रुपये ब्रास वाळू देण्याचे धोरण आणले, पण त्यानुसार कार्यवाही होऊ शकली नाही. आता 2023 ऐवजी वाळू धोरण रद्द करून 2025चे सुधारित धोरण आणले जाणार आहे. तूर्तास मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत बेघर लाभार्थींचे घरे मुदतीत पूर्ण व्हावीत म्हणून घरकुल बांधकामासाठी प्रशासनाच्या कारवाईत जप्त वाळू यांना मोफत दिली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्याचे वाळू धोरण जाहीर होणार असल्याची माहिती दिली आहे. ते एका कार्यक्रमात बोलत होते. महाराष्ट्रभर वाळू माफियांचा मोठा प्रभाव आहे, ज्यामुळे अनेक सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर हल्ले झाले आहेत. यामुळे येत्या काळात वाळू सामान्य नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी कडक उपाययोजना लागू केली जाणार आहे, असे मंत्री बावनकुळे यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांचे नेते रविकांत तुपकर यांची मुलूक मैदानी तोफ पुन्हा एकदा 25 फेब्रुवारी रोजी बुलढाण्यात धडाडणार आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्या, समस्या आणि त्यासाठीचे आंदोलन या संदर्भात ही बैठक असून रविकांत तुपकर आता नेमके सरकारवर काय आसूड ओढतात आणि कोणते आंदोलन जाहीर करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून बांधण्यात येत असलेल्या 20 लाख घरांवर सौर ऊर्जा प्रकल्प मोफत बसविला जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. या लाभार्थ्यांना विजेचे बिल भरण्याची वेळ येऊ नये यासाठी हा निर्णय राज्य सरकारने घेतला असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. डॉक्टर असो वा वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी सर्वांनाच ॲप्रॉन घालणे बंधनकारक आहे. मात्र सार्वजनिक रुग्णालयात या नियमांचे पालन होत नाही. यामुळे आता सरकारने अधिष्ठाता, अध्यापक, निवासी डॉक्टर आणि विद्यार्थ्यांना ॲप्रॉन घालणे बंधनकारक केले आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी तसे आदेश काढले आहेत.